नमस्कार, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या.
काशीबाई अग्रवाल विद्यालयाला संत गाडगे बाबा आदर्श शाळा पुरस्कार झाला जाहीर.
बघूया बातमी सविस्तर.
येवदा येथील काशीबाई अग्रवाल विद्यालय व कैलासवासी भाऊसाहेब देशमुख उच्च माध्यमिक विद्यालयात राज्यस्तरीय कृषी रत्न पुरस्कार प्राप्त नंबर वन न्यूज चॅनल अमरावती द्वारा संत गाडगे बाबा यांच्या जीवन कार्यावरील चित्ररंगभरण व निबंध स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेचा मुख्य उद्देश संत गाडगे बाबा यांच्या जीवन कार्याचा परिचय विद्यार्थ्यांना होण्याच्या दृष्टीने तसेच गाडगे बाबांना भारतरत्न पुरस्कार मिळवून देण्याच्या उद्देशाने करण्यात आली होती.
माझे नाव तन्वी सुनील कंकाडे आहे. माझ्या शाळेचे नाव काशीबाई अग्रवाल विद्यालय. मी इयत्ता 8व्या ची विद्यार्थिनी. संत गाडगे महाराज हे महाराष्ट्रातील एक थोर संत होते. त्यांचा जन्म 20 फेब्रुवारी 1876 रोजी महाराष्ट्रातील शेनगाव इथे झाला. त्यांचे पूर्ण नाव देबुजी झिंगराजी जानोरकर. त्यांच्या वडिलांचे नाव झिंगराजी व आईचे नाव सखुबाई असे होते.
त्यांचे एवढे मोठे महान कार्य असल्यामुळे त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे. म्हणून मला असे वाटते, त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळायलाच पाहिजे.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक निळकंठ बोराळे सर हे होते.
त्या म्हणजे सहभाग तुम्ही घेतला आणि शाळेला जे मिळालेलं आपल्याला जे बक्षीस आहे हे तुमच्यामुळे आम्हाला मिळालेलं आहे. जोपर्यंत आमचा विद्यार्थी मन लावून कोणतं काम करत नाही त्याच्याशिवाय आम्हाला तो पुरस्कार म्हणा किंवा आम्हाला प्रसिद्धी भेटत नाही.
तर प्रमुख उपस्थितीमध्ये नंबर वन न्यूज चॅनलचे संचालक नितीन पाटील मुळे,
मुळे सर, संचालक नंबर वन न्यूज चॅनल हे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील, तुम्हाला मार्गदर्शन करतील अशी त्यांना विनंती करतो.
आपण सर्व जाणत आहात की आपण मागील 2 ते 3 महिन्यापासून वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करत आहे. आपण हा जो उपक्रम आहे तो संपूर्ण भारतात राबवणार आहोत. यामध्ये पहिला टप्पा जो होता तो अमरावती जिल्हा होता आणि अमरावती जिल्ह्यामध्ये काही भाग हा झालेला आहे आणि पुढचा आमचा नेक्स्ट जो जिल्हा राहील तो वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही चित्ररंगवा आणि निबंध स्पर्धा असे आयोजन करणार आहोत.
बोला संत गाडगे बाबा की, संत गाडगे बाबा की. गाडगे बाबांना भारतरत्न पुरस्कार हा मिळालाच पाहिजे. यासाठी नंबर वन न्यूज चॅनलने जी उपक्रम राबवलेला आहे तो निश्चितच हा राबवायची गरज नाही, कारण बाबांचे कार्य कोणाला सांगायची गरज नाही. बाबा काय होते तिला पुरस्काराची कोणतीही अपेक्षा नाही. त्यांचे कार्य तेवढे मोठे आहे की त्या पुरस्कारापेक्षा काही पटीनं कार्य मोठे आहे. शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा खडू, यांनी शिक्षणाची गंगा आपल्या भारतात आणली. त्यानंतर संत गाडगे बाबा त्यांचा झाडू, त्यांनी स्वच्छतेचा संदेश आपल्याला दिला, त्याचबरोबर 10 सूत्री दिली. आणि त्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ज्यांनी खंजेरीच्या माध्यमातून संपूर्ण जनजागृती, अंधश्रद्धा ह्या सर्व घालवण्याचं काम या त्रिमूर्तीनं केलेलं आहे. संत गाडगे बाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना सुद्धा हा पुरस्कार मिळाला पाहिजे. ही आपली नंबर वन न्यूज चॅनलची नाही तर संपूर्ण भारताची एक मागणी आहे आणि ती निश्चितच पूर्ण होईल. पण तुम्ही सर्व विद्यार्थी त्याचे साक्षीदार असाल. ज्या दिवशी संत गाडगे बाबा यांना भारतरत्न पुरस्कार मिळतील त्या दिवशी गर्वान्वित करा.
चित्ररंगवा स्पर्धा घेतली होती. आता वेगवेगळे माध्यम आहेत की बाबांना पुरस्कार मिळावा यासाठी आंदोलन करण्याची गरज नाही आहे आणि ते आमचं नंबर वन न्यूज चॅनल किंवा इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचं कामही नाही आहे. मग आम्ही काय विचार केला की आपल्याला आपली मागणी तर पूर्ण करायची आहे, पण ती कशी, ती या पद्धतीनं करायची. प्रथम मला स्वतःला गाडगे बाबा समजले पाहिजे, गाडगे बाबाची दससूत्री स्वतःला समजली पाहिजे, तेव्हा आपण इतरांना गाडगे बाबांबद्दल सांगू शकू. मी तुमच्यामधून चित्र रंगवा आणि निबंध स्पर्धेमधून हेच एक गणित बघितलं. तुमच्या गावातून नाही तर संपूर्ण जिल्ह्यातून प्रथम आलेले विद्यार्थी राहतील आणि ते विद्यार्थी तुमच्यामधून असतील. आम्ही ही स्पर्धा वडनेर गंगाई, पिंपळोद, येवदा, वलगाव, कुंड सर्जापूर या भागात घेतलेले आहे. आणि पहिला आमचा जो आता पुरस्कार वितरणाचा जो कार्यक्रम आहे, आताच आमचा वडनेर गंगाई येथे पुरस्कार वितरण सोहळा झालेला आहे. आणि वडनेर गंगाई हे रुक्मिणीबाई जोशी हायस्कूल हे जिल्ह्यातून द्वितीय क्रमांकावर आलेली शाळा आहे. त्यासाठी आपण सर्वांनी जोरदार.
अशीच जर स्पर्धा आपल्या शाळेतून आम्हाला घेण्याची संधी मिळाली तर निश्चित आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याचा गौरव केल्याशिवाय राहणार नाही. संत गाडगे बाबांना जेव्हा भारतरत्न मिळेल त्यावेळेस तुम्ही स्वतः साक्षीदार असाल की या ठिकाणी तुमच्यामुळं संत गाडगे बाबा यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे.
डॉक्टर दिलीप काळे सर, संत गाडगे बाबा विद्यापीठ अध्यासन प्रमुख, अमरावती.
मी शेवटच्या टप्प्यामध्ये आलो. बोराडे सर म्हणाले की फार कमी वेळ मला इथे तुम्हाला देता येईल, पण मी तुम्हाला एक आश्वासन देतो, पुढच्या वेळेला सर ज्या वेळेला मी येईल त्यावेळेला गाडगे बाबांचं प्रदर्शनी पाहिलं तुम्ही विद्यापीठात नको, इथेच मी प्रदर्शनी घेऊन येईल. न्यूज चॅनलनी जे काही सांगितलं की गाडगे बाबांना भारतरत्न द्यावं या बाबतीत त्यांनी आपली भूमिका मांडली.
मालाताई डोईफोडे, जिल्हा व्यवस्थापिका, नंबर वन न्यूज चॅनल, अमरावती. शाहीर उत्तमराव बयसने गुरुजी,
माझ्या डेंगुजीला हो डेंगुजीला पूजीन माझ्या
स्मिताताई टाले, व्यवस्थापिका, राजेश गावंडे, निशाताई गावंडे, समाजसेविका, तसेच अनिलभाऊ मेश्राम, संत गाडगेबाबा मानवतावादी विकास मंच येवदा हे उपस्थित होते. संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेच्या पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच बयसने गुरुजी यांनी गाडगेबाबांच्या जीवनावर पोवाडा सादर केला.
प्राध्यापक थोटे सरांनी कार्यक्रमाची रूपरेषा सुरुवातीला सांगितलेली आहे.
कार्यक्रमात स्पर्धेमध्ये सहभागी विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले.
माझं बरचसं ओझं.
रंगभरण स्पर्धेत त्रिशा थोरात हिने प्रथम क्रमांक प्राप्त केला, तर अक्षरा थोरात हिने निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून धबधबीत यश प्राप्त केले. काशीबाई अग्रवाल विद्यालयाला अमरावती जिल्ह्यातून संत गाडगे बाबा आदर्श शाळा पुरस्कार देण्यात आला. तो शाळेचे मुख्याध्यापक बोराडे सर यांना प्रदान करण्यात आला. तसेच कार्यक्रमाचे आयोजक प्राध्यापक किशोर तोटे, शुभम मरकाळे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने करण्यात आली. सदर कार्यक्रमाला विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन प्राध्यापक आनंद घुगे यांनी मानले.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू.